बाबत असणारे तुमचे आरोप, मुळातच या दोघांवरती आरोप करण्यामागचं मुख्य उद्देश काय, किंवा अशी काय परिस्थिती निर्माण झाली की आज कुणबी सेनेला आपली भूमिका स्पष्ट करावी लागते?
मराठवाडा हा साधू संतांची भूमी आहे. या मराठवाड्यामध्ये संत जनाबाई, संत माऊली ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज, संत एकनाथ महाराज, संत दासोपंत अशी या संत परंपरांची या मराठवाड्याला वारसा आहे. आणि या मराठवाड्यामध्ये स्वातंत्र्यपूर्वी, भारत देश स्वातंत्र्य होण्यापूर्वी मराठवाडा हा आंध्र प्रदेशमध्ये म्हणजे निजाम स्टेटमध्ये असल्याकारणाने मराठवाड्यामध्ये मुस्लिम राजवट, एक जुलमी राजवटीमध्ये मराठवाडा राहत होता. त्या अन्याय अत्याचाराचे चटके मराठवाड्यातील जनता भोगत होती. अशा परिस्थितीमध्ये मराठवाड्यामध्ये संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीनंतर 1 मे 1960च्या पूर्वीचा मराठवाडा आणि 1 मे 1960च्या नंतरचा मराठवाडा, त्या मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यामध्ये कुणबीच्या नोंदी असतानासुद्धा तत्कालीन राज्यकर्त्यांनी मराठवाड्यातील कुणबी समाजाला न्याय मिळवून दिलेला नाही. कारण जसं विदर्भातील जनतेने नागपूर करार करून घेतला, मात्र मराठवाडा हा संयुक्त महाराष्ट्रामध्ये विलीन होत असताना कुठलाही करार केला नाही किंवा कुठल्याही करारावर मराठवाडा विलीन झाला नाही. मात्र मराठवाड्यातील जनतेला पूर्वी निजाम स्टेटमध्ये ओबीसीचं आरक्षण ऑलरेडी होतं. ओबीसीचं आरक्षण असतानासुद्धा मराठवाड्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या प्रस्थापित पुढाऱ्यांनी हे आरक्षण टिकवलं नाही. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की बाबा या कुणबी आरक्षण न मिळण्याच्या पाठीमागे हे राज्यकर्ते जबाबदार आहेत. त्यानंतर छत्रपती विखे फाउंडेशनच्या माध्यमातून आणि कुणबी सेनेच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी राज्य सरकारकडे आणि राज्य मागासवर्गीय आयोगाकडे मराठवाड्यातील वाईंदिशी कुणबी, शाळू कुणबी व अकरमाशी कुणबी या कुणबी समाजाला आरक्षण मिळावं म्हणून सतत मागणी करत गेलो. आणि ह्या अनुषंगाने राज्य मागासवर्गीय आयोगाने या संघटनेच्या मागणीची दखल घेऊन 4 जून 2023 ते 7 जून 2023 या दरम्यान मराठवाड्यातल्या 4 जिल्ह्यात दौरे केले. त्यानंतर 10 सप्टेंबर 2023 ते 12 सप्टेंबर 2023 या
सर, माझा मुख्य प्रश्न हाच आहे की तुम्ही आरोप मनोज जरांगे पाटलांवरती आणि राजेश टोपे यांच्यावरती करत आहात, तर याचा मागचं नेमकं कारण काय? काय नेमकी अशी परिस्थिती उद्भवली आहे की ज्यामुळे आता तुम्हाला तुमची भूमिका मांडावी लागते?
हाय, आपलं प्रश्नाच्या अनुषंगाने मी तेच सांगत होतो की राज्य मागासवर्गीय आयोगाची पूर्ण संचिका जी महत्त्वाची पुरावे आमदार राजेश टोपे यांच्याकडे आमच्या समाज बांधवांनी यासाठी दिले होते की राजेश टोपे यांनी विधानसभेमध्ये वाईंदेशी कुणबी समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी ही भूमिका मांडावी.
मात्र त्यांनी ही भूमिका न मांडता हे कागदपत्र घेऊन आमदार राजेश टोपे यांनी सकळ मराठा समाजाची भूमिका मांडली. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी आमचाही पाठिंबा आहे. मात्र कागदपत्र तुम्ही वाईंदेशी कुणबी समाजाचे घेऊन वाईंदेशी कुणबी समाजाच्या पाठीर खंजीर खुपसण्याचं काम आमदार राजेश टोपे यांनी केलेलं आहे.
चला.